आम्ही चाललो होतो आमच्या गावाकडे आणि श्रीषाला आणि यशराजला स्कूलमधूनच घेतलं आणि तिकडून तिकडंच चाललो. हे बघा फ्रेंड्स, हा आहे समृद्धी मार्ग, शिर्डीला जातो आणि आमचं गाव इथूनच थोडंफार 1-1.5 तास लागतो आमच्या गावाकडे जायला. कन्नड तालुक्यामध्ये वासगाव गाव आहे आमचं. हे बघा, आमच्या गावाकडे जाईपर्यंत पूर्ण असंच हिरवंगार झाडं आणि पूर्ण जंगल आहे पूर्ण गावाकडे जाईपर्यंत. आणि असेच मोठमोठे डोंगर पण आहेत. आम्ही आता इथं गाडीमध्ये डिझेल टाकून घेतलं आणि आता पुढं चाललेलो आहे. आमच्या गावाकडे जाताना शेतामध्ये पूर्ण बाजरी आणि ऊस हेच सगळं जास्त आणि मधुमक्का हेच तुम्हाला बघायला भेटेल पूर्ण शेतांमध्ये सगळ्यांच्या. हे बघा, आम्ही इथं 5 मिनिटासाठी थांबलो होतो. ते पूर्ण इकडून तिकडून सगळीकडून झाड आहेत आणि मधून रस्ता आहे. बघा फ्रेंड्स, खूप जोरात पाऊस लागला आहे इथं. खूप जोरात पाऊस लागला.
आम्ही आलोत आता देवपुळ ह्या गावी आणि तिथं हे गणपती बाप्पाचं मंदिर आहे. खूप छान मंदिर आहे हे. याला नवसाचा गणपती म्हणतात इकडच्या साईडला. आणि हे मंदिर संभाजीनगरहून 80 किलोमीटरवर आहे गाव, देवपुळ गाव. खूप छान मंदिर आहे, खूप छान. गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं आम्ही तिथं, ह्या भोलेनाथाचं घेतलं, बाजूलाच राधाकृष्ण होते. हे सगळ्यांचं दर्शन घेऊन मग आम्ही निघलो आमच्या गावाकडे जायला. चला तर फ्रेंड, आता आम्ही आमच्या गावाकडे सगळ्यांना भेटून परत संभाजीनगरला निघलो. तिथं काही व्हिडिओ मी शूटिंग करूच नाही शकले. गावाकडे जाताना आम्ही गेलो होतो किशोर मार्गे आणि आता संभाजीनगरला परत जाताना आम्ही कन्नड मार्गे चाललो आणि दोन्हीकडून पण तसंच जंगल आहे सेम. इकडं पण असंच हिरवगार डोंगर आणि तिकडच्या साईडला पण तसंच. चला तर फ्रेंड्स, आम्ही चाललो आता आरतीला. आरती चालू झाली, आम्हाला थोडा लेट झालाय. चला. हो, छान छान छान. चला चला चला, आरती चालू झाली तिकडं.
इकडं करू आपण.
फास्ट फास्ट पळा.
आपण इकडं करू.
इथंच करत जायचं का? चल मग, फास्ट पळ. चला तर फ्रेंड्स, आम्ही थोडं घरी आलो. एवढा मोठा सारा प्रसाद जमा झालाय, आम्ही एकदा ठेवून वापस चाललो जेवण करायला, है ना? चलो.
तर मग आम्ही प्रसाद घरी ठेवला. आता आम्ही परत चाललो मंडळामध्ये.
मंडळामध्ये चाललो. आज काय तिथं खायला? श्रीषाचं आवडतं. पिल्लू, एक मिनिट.
भाजी, मंचुरियन, नूडल्स.
आज तर सगळ्यांची मज्जाच आहे, है ना श्रीषा?
पप्पा बाहेर उभे आहेत.
चला तर आम्ही आता मस्तपैकी पावभाजी, मंचुरियन सगळ्यांचं एन्जॉय एन्जॉय करूयात. चला.
Good night friend. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thanks for watching.